मिरजेतील वॉर्ड नंबर 7 मधील नागरिकांची समस्या विकास कामे होण्याच्या अगोदर फलक लावून उद्घाटन करण्यात येत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. या ठिकाणी गटारीची मोठी समस्या असताना सत्ताधारी लोक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्घाटन करत आहेत, त्यामुळे त्याला आमचा विरोध असल्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिलाय. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पप्पूदादा कोळेकर, मनसेचे शहराध्यक्ष विठ्ठल शिंगाडे, सामाजिक कार्यकर्ते गौस मुलानी, नागरिक दीपक तोडकर, चेतन मारवाडी, बबन गायकवाड, श्रीराम तोडकर, सलीम सय्यद, गोविंदा तोडकर, सुरेश मारवाडी भरपूर जण उपस्थित होते. मोठ्या प्रमाणामध्ये सर्व नागरिकातून उद्याचे फलक उद्घाटन होऊ देणार नाही असा इशारा देण्यात आलाय.
परिसरामध्ये तुम्ही बघू शकता, या ठिकाणी या घराच्या पायरीला जाऊन गटरीचं पाणी तुंबलेलं आहे. या भागातील मुख्य प्रॉब्लेम हा गटारीचा आहे. या गटारीचा प्रश्न अजून या महापालिका प्रशासन व या सत्ताधाऱ्यांनी सोडवलेला नाही आहे. या भागातील डीपी रस्त्याचा कोणताही प्रश्न यांनी मार्गी लावलेला नाही. मध्यंतरी काळामध्ये रेल्वे प्रशासन हा एक प्रमुख रस्ता भागातील सांगली हायवेला जोडणारा हा बंद करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस आम्ही या भागातील नागरिक घेऊन हा प्रयत्न यांचा हाणून पाडला व आम्ही त्या रस्ता खुला करून घेतला. तरी या प्रशासनाला आमचा या उद्घाटनाला विरोध नाही आहे, परंतु या भूमिकेला विरोध आहे. या भागामध्ये विकास झाला नसताना तुम्ही कसला विकास करालाय, तुम्ही कसले उद्घाटन करता? आम्हाला जे या उद्घाटन करून घाई गडबडीने इलेक्शनच्या तोंडावर हे श्रेय लाटण्याचा प्रयत्न करतात त्यांचा मी जाहीर शब्दामध्ये या भागातील समस्त नागरिकांच्या वतीने निषेध करतो व या महापालिका प्रशासनाला आमची विनंती आहे, तात्काळ या भागातील तुंबलेल्या गटारीचा प्रश्न मार्गी लावावा व या भागातील होणारी गैरसोय टाळावी.
आमच्या गिरणीच्या पाण्याचं त्यांनी सोय करावं, मगच उद्घाटन करावं. बघा, आमच्या घरात पाणी येतंय, बायका माणसं आंघोळीला कुठं जाणार? आम्ही गरीब असलो तर कुठं करून घ्यावं काय, कुठं काय?
काय घरात घाण पाण्याचा वास सुटलाय म्हणा.
घाण पाण्याचा वास घेऊन पोरं बाळा आजारी पडायला, काय करायचं?
पडला तरी घरातनं चेंबरं पॅक होत्यात आणि डेरणीचा उग्रवास होऊन तिथं डेंग्यू डास हे ते सगळं उपलब्ध होत आहेत. हे रस्त्याचं काम आणि डेरणीचं काम त्वरित मार्गी लागावे, नाहीतर जनता रस्त्यावर उतरणार. या भागातील 7 नंबर आणि 20 नंबर हा रस्ता आणि डेरणीचं पाणी याचा निचरा होण्यासाठी शासनानं पहिला उपाययोजना केली पाहिजे. 5 वर्षातनं एकदा आमदार फंडातनं आणि खासदार फंडातनं हे बोर्ड लावले जातात, त्याची चौकशी व्हावी आणि पूर्ण काम होऊस तकार शासनानं त्याच्यावर काहीतरी नेमणूक करावी. काम कशा पद्धतीनं होतं आहे, पहिला प्रश्न हा डेरणीचा अजून का होत नाही, 2-3 वर्ष झाले.
चालू करू काय?
अरे बाईक केली.
नमस्कार, जय महाराष्ट्र. समतानगर परिसरातील आता परिसरामध्ये सर्व ठिकाणी बोर्ड लागलेले आहेत की विकास कामाचं उद्घाटन, त्यांनी तारीख टाकली उद्याची. पण समतानगरमध्ये विकास कामच झाले नाही तर उद्घाटन कसंच करणार आहे? जागोजागी रस्त्याला बोर्ड लावलेले आहेत पण विकास काम काय झाले नाहीत. अर्धे रस्ते केले, अर्धे असे सोडले आहेत. ड्रेनेजचं पाणी गेली 6 महिने झाले इथं तटून आहे, त्यांना ते करायचं झालं नाही. यावर त्यांनी आता कर केला की आणि त्यांनी सांगितलं की आम्ही विकास कामाचं उद्घाटन करतोय. हेच जर विकास कामं असतील तर असल्या विकास कामं आम्हाला नको आहेत, असलं उद्घाटन नको आहे. उद्या होणाऱ्या विकास कामाच्या उद्घाटनाला माझा एक समतानगरमध्ये जागरूक नागरिक म्हणून तीव्र शब्दात मी निषेध करतो आणि उद्या जे उद्घाटन होणार आहे ते उद्घाटन होऊ दिलं जाणार नाही. कसल्या पद्धतीने कामं झाली तरच त्या कामाचं विकास कामाचं उद्घाटन केलं जाईल.
सातमधून एक सर्वसामान्य नागरिक म्हणून एक बोलतोय मी. थोडंसं जरी पाऊस पडला ना तर ड्रेनेजचं पाणी आणि हे जे चेंबर वगैरे जे केलेले आहेत ते चेंबरमधून पाणी येत आणि लोकांच्या घरोघरी जात आहे आतमध्ये. आणि तुम्ही उद्घाटन सोहळा वगैरे हे घेताय, हे कशासाठी घेताय? हे घेण्याच्या अगोदर मला असंच म्हणायचं आहे की तुम्ही हे जे काम जे केलेलं आहे ना, हे कामाबद्दल पहिला अगोदर पूर्णपणे त्याची विल्हेवाट लावावी आणि मग एक हे जे सोहळा घेणार आहे, उद्घाटन सोहळा जे तुम्ही घेणार आहे ना, ते उद्घाटन सोहळा तुम्ही घ्यावा. जर तुम्ही उद्घाटन सोहळा जर अगोदर घेत असाल तर ह्याच्याबद्दल आम्ही नागरिक म्हणून किंवा सर्वसामान्य नागरिक म्हणून एक तीव्र आंदोलन म्हणून आम्ही तुमच्याबद्दल घेतोय.
बोला.
समतानगर या भागातील 7 नंबर वार्डातील समस्या भरपूर आहेत. या वार्डातील नगरसेवकांनी एक सुद्धा काम कुठलं केलेलं नाही. काम करायच्या आधी, रस्ता व्हायच्या आधी बोर्ड लावत हे नगरसेवक फिरायला लागल्यात. या आयुक्त साहेबांनी यांचं दखल घ्यावी आणि यांच्यावर कारवाई करावी, हेच आमची ह्या नागरिकांकडनं मागणी आहे.